राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट जो काही महामार्ग आपला झालेला आहे त्याबद्दल आपण म्हणल्याप्रमाणे खरंच आनंदाची गोष्ट आहे परंतु रस्ता करत असताना दोन्हीकडच्या बाजूचा विचार त्यावेळेस केला पाहिजे होता तसा काही झालेला नाही आहे म्हणून कामसुद्धा या ठिकाणी थांबलेलं आहे लोकांच्या जे काही मागणी आहेत की दोन्हीकड गाव असल्याने गाव तुटल्या चाललं आहे गावाची दोन भाग या ठिकाणी होत आहेत अशी बऱ्याच नागरिकांची मागणी आहे धनेगाव असेल वसरणी असेल या दोन्ही गावचा प्रश्न मोठा प्रश्न आहे आणि यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये मी दिल्लीला जाऊन गडकरी साहेब यांची भेट घेणार आहे आणि तात्काळ यांच्यामध्ये कुठली तरी उपाययोजना किंवा तोडगा ज्याला म्हणू ते काढून हा रस्ता चालू केला पाहिजे हा रस्ता बंद असल्यामुळे मोठी ट्राफिकची अडचण या ठिकाणी होत आहे दुडडेरी चौक हो आहे त्यापुढं धनेगाव चौक हो आहे हा रस्ता थांबल्यामुळे ट्राफिक जवळपास तास दोन दोन तास ट्राफिक या ठिकाणी थांबते त्यासाठी मी पुढच्या आठवड्यामध्ये दिल्लीमध्ये जाऊन गडकरी साहेबांना भेटणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवें राज्या एक देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब अजितदादा पवार यांनाही माझ्या स्वतःचं लेटरवरून निवेदन देणार आहे यामध्ये तात्काळ काहीतरी मार्ग काढून समजा ते आ, आता धनेगावकरांची मागणी वेगळी आहे ते तिथं कालोम दारे ब्रिज तयार करा असं म्हणतात आणि जे काही आपल्याला करता येईल भुयारी मार्ग का होईना किमान या ठिकाणी तीन तरी भुयारी मार्ग दिले पाहिजे जेणेकरून इकडी तिकडे जाता यावं कनेक्टिव्हिटी व्हावी अशी लोकांची मागणी आहे आणि मी